याची साईज बघा किती हा, या श्रावणी हय हा, आणि याची साईज बघा केवढी आहे ती.
मम्मी एवढी आहे.
हे कुरकुरीतच श्रावणी, ट्राय कर. ऑनियन उत्तप्पा पहिलं, त्याच्यावर कसं तरी भाजी दिल्या नाही. हो नुसतं सगळं सगळाच घेता खाव का.
सगळा ट्राय करता.
काय चाललो फॉरेनरा. हे बघा या हॉटेल आपला सी पॉइंट एंटर करतोय.
ते उरले तर घेऊन जाऊया घरात.
हा, गपचूप जाऊया.
बघला ऐकताच ना मित्रांनो.
आता आमका अडवल्यानी अडे पोलीसत,
मी काल कालपासून खुश होतोय की अरे एवढा कर्नाटक फिरले कोणी अडवलं नाही.
पण आज ते केलं.
मित्रांनो मी संकेत जाईल पुन्हा एकदा स्वागत करते तुमचं तुमच्या लाडक्या Shravani Sanket या मालवणी यूट्यूब चॅनल होतं. गुड मॉर्निंग पहिल्यांदा तुमका. तर आता वाजले आहेत सात वीस आणि आम्ही आता निघताव आहे ना, म्हणजे आम्ही हम्पीक होता, तुम्ही बघितलं असत, तुमका आता समजलं असेल. हम्पीमध्ये आम्ही होता मनोज होमस्टेमध्ये, एक नंबर आणि फुल्ली रिकमेंडेड. रिकमेंडेड कशासाठी, तर एवढे स्वच्छ आणि एवढे चांगले रूम आणि एवढे कमी किमतीत आम्ही ह्याच्या आधी बघितले नाही, कारण आम्ही फिरतच असतो, आमका माहिती आहे. त्याच्यामुळे श्रावणी रूमबद्दल काय सांगशील?
एक नंबर. आणि तुम्ही हम्पीत येतात
आणि श्रावणीना नको ते काही थांबतच नाही, ते काय आवडतच नाही, नाही तर बाय माझी पिढा केला नसती. दोन दिवस आम्ही आता हे थांबलो, एक नंबर. हम्पीत जर येत तर मी तुमका आता नंबर वगैरे देईन, डिस्क्रिप्शनमध्ये देईन, स्क्रीनवर देईन, नक्की थंय कॉल करून येवा. आणि सगळे पॉईंट आहेत ना ते ह्या होमस्टेपासून जवळ आहेत, सगळं जवळ आहे.
सगळा जवळ आहे.
तर आता आम्ही निघाला, तर चला आजची तुमका जर्नी बघू गावतली हम्पी टू मैसूर. चला तर तुमचं जास्त वेळ न घेता व्हिडिओ सुरुवात करूया. वरची एक बॅग आणि श्रावणीची आणि माझी एक बॅग पॅक केलेली आहे. बाबूची मजाच झाली आहे या होमस्टेमध्ये. बाबूक झोपाळा मिळालो, सगळा बेड बीड, दोन दोन बेड होते. आता आम्ही जरा हिसकून टाकला, ह्या बघा दोन दोन बेड, ए सी ए सी असून रूमची किंमत खूप कमी होते, नॉन ए सी सारखी किंमत होती रूमची.
पण तुम्ही नक्की येऊ शकता.
नक्की हां, फुल रिकमेंडेड कशासाठी, मेन म्हणजे स्वच्छता. तर चला सकाळीच जाऊन मी गाडी धुतलेलं आहे, म्हणजे वॉश करून घेतलेलं आहे. आता जाऊया त्यांच्याकडे, चावी देऊया आणि निघूया. तर मित्रांनो आम्ही आता निघाला आणि आपला जा आता जाता मैसूर का जे हॉटेल आपण बुक केला त्या दाखवता तीनशे नव्वद किलोमीटर, म्हणजे ऑलमोस्ट चारशे किलोमीटर, आणि तास दाखवता सात तास.
आणि तास सात तास.
तर बघू आपण काय आरामात आरामात जातलो. आज काय तकडे फिरण्याचं हे नाही, डायरेक्ट संध्याकाळी तुमका मैसूर पॅलेसचो लाईट शो दाखवचो. बेंगलोर हायवेक लागला आपण, बेंगलोर हायवेक, पुन्हा बेंगलोर.
हम्म.
हा परत लेफ्ट घ्यायचा आहे.
हा आता तो रस्त्यावरच चालायचा आपल्याला.
म्हणजे आपण काय पुन्हा बेंगलोर पासून काय लय लांब नव्हता, अर्ध्या तासावरच होता.
घे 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 घे.
ये
मस्त कशा खरं सांगू.
हमको मारो, हमको मारो. उ, उ,
गप.
मित्रांनो, बाबूचा चाळा होता, लक्ष देऊ नको. टीचर बघताच ना.
बापसारखं होतो त्यांचा चाळा होता असा ना.
या!
हा श्रावणी, मोबाईल काढ बाहेर. आता आपण ना या साईड का मैसूर का जात आहो आणि हय वाटत एक सी एन जी पंप लागता, तर सी एन जीसाठी थांबला आपण. पंच्याऐंशी रुपये रेट असा. आता बघूया, प्रेशर आहे, फुल करूया आणि बघूया आता.
अब मुझे जीना नहीं सनम, ये जहर पीना नहीं सनम. जन्म जन्मों का नाता चंद लम्हों में मिटा दिया. जन्म जन्मों का नाता चंद लम्हों में मिटा दिया. चंद लम्हों में मिटा दिया. तेरे वादे वो इरादे, तेरे वादे वो इरादे,
डोंगर बशावणी कसं
दामन छुड़ा लिया.
खंयचो फॉरेस्ट एरिया एंड परत लावू.
काय हे बाबू?
मित्रांनो, रस्तो ना एक नंबर असा, एक नंबर. आणि मध्ये हे बघा, जे खराब होता ना रस्तो, ते पूर्ण मोठे मोठे पॅच त्यांनी ना रिपेअर केलेले आहेत. भारी वाटतं गाडी चालू.
हे बाबू.
म्हणजे या साईड का जर तुम्ही प्रवास करता असाल तर बिंदास, रस्त्यांचं टेन्शन घेऊ नको, रस्ते तर एक नंबर असतले. इलाव आणि आपल्या काय सी एन जी मिळालो साधारण एक सव्वाशे किलोमीटर क्रॉस करून इलाव आणि हय या सेवन्टी नाईन पॉईंट चाळीस. <laughs> अर्धा इंग्लिश अर्धा मराठी झाला. आणि ऐंशी रुपये आहे बरा. प्रेशर कितपत काय माहिती, सी एन जीचा पंप हा. हा प्रेशर हा दोनशेच्या अन्ना मन्ना रस्ते आहेत, पण आम्ही कसं टोल रोड पकडलेलो हा, कारण कसा आपल्याक रस्तो चांगलो होयो. तर श्रावणी उतारला आणि हय ना सुखसागर कधीपासून निघाल्यापासून साधारण I think एकशे पंधरा किलोमीटर झाला आमका, आमका कायच मिळत नव्हता. तर गाडी हय लावली आणि आता जाऊया आतमध्ये, बघूया नाश्ता काय आता. मग तुम्ही जर बाय रोड प्रवास करत असाल तर तुमच्या पण लक्षात येऊ ना म्हणून.
सुखसागर म्हणून हा व्हेज. चला आता मी आता या सुखसागर म्हणून हॉटेल हॉटेल का थांबला. हॉटेल व्यवस्थित आणि भरपूर गर्दी आहे. तर आता ही गर्दी कशा का माहिती आहे, मधी वाटेत खयच काय नाही आहे. मधी गाडीवर येतात फक्त आणि ते डबे घेऊन थांबतात, टिफिनचे बॉक्स घेऊन थांबतात तोच, बाकी दुसरं काय विषय नाही आहे. आता काय येताल आता बघूया. हॉटेल सुखसागर ह्याची साईज बघा किती आहे. या श्रावणी हया आणि ह्याची साईज बघा केवढी आहे ती.
मम्मी एवढी आहे.
हे कुरकुरीतच श्रावणी, ट्राय कर. बाबू इलो आमचो बाबू, कधीपासून भूक लागली हा. हे हा एका हातात
मी सोडून देते ना.
झोंबली आहेत नुसती, झोंबली आहेत. काय करतील बिचारी, सकाळपासून उपाशी आहेत. हे अकडी बघा दोघांनी, दोघांनी बघा बाबू. हा कैसन
हम्म.
मम्मी खाऊन देत बघूया.
आफ्टर लॉंग टाइम त्यात दोन मिळतो.
का खा तर या साईड काय तसं नक्की हॉटेल का थांबा, कारण दुसरं ऑप्शनच नाही तुमच्याकडे. मस्त आहे का मित्रांनो. यो का इलो मसाला डोसा. मसाला डोसामध्ये बघूया आतमध्ये.
काय आहे? भजिया जाड जाड आहे.
खा खा मित्रांनो. ओनियन उत्तप्पा इलो, त्याच्यावर कसं तरी भाजी दिल्या नाही. हो नुसतं सगळं सगळाच घेता खाव का.
सगळ्यात ट्राय करता.
गरम आहे.
हे बघा बाबू डोसो खाता, ओनि ओनियन उत्तप्पा. श्रावणीन चाय घेतला ना, चाय अकडी अशामध्ये देते बघा. आणि मी कॉफी घेतलाय. मस्त हॉटेल मित्रांनो, फुल्ली रिकमेंडेड. जर तुम्ही मैसूर का जाता असाल तर हय नक्की थांबा.
खंय थांबतले पण ते
हॉटेल सुखसागर हम्पी सोडल्यापासून शंभर सव्वाशे किलोमीटर येतला.
ना देवा लोकेशन टाक.
लोकेशन त्यांना विचारते मी काय आहे या जागेचं आहे आता. इस जगह का नाम क्या है? इस जगह का नाम, लोकेशन? हाँ, रिंग रोड. रिंग रोड हाँ, मतलब रिंग रोड म्हणजे हायवे. हा रिंग रोड कशाक माहित हा? तीन बेंगलोर ना, तीन रस्ते जातात म्हैसूर का, त्याच्यामुळे हा एक ना असं राऊंड असो रिंग येता, त्याच्यामुळे तुम्ही हय थांबून ना हय नाश्ता वगैरे करू शकता. एक नंबर नाश्ता असा. आणि आमचो बाबू बघा, बाबू काय अकडे तकडे बघतच नाही
खा तू खा.
ना नाश्ता.
भारी मजा येईल.
खाण्याच्या बाबतीत आमचे असे कालपासून म्हणजे इल्यापासून तसं काय एवढं ह्या झाला नाही ना.
आणि चांगला बघूनच जाता खंय पण काय पण
मस्त वाटेत पण थांब असतात, पण आम्ही थांबत नाही वाटेत. पंचेचाळीस झाले बिल, पण तीनशे पंचेचाळीसमध्ये सगळे फुल. म्हातारो आमचो चाय पिता.
तर मित्रांनो आपण नाश्ता करूक थांबलो ना रिंग रोड चित्रगड म्हणून हा, हेच तुमका एकच ऑप्शन हा जर तू हम्पी टू म्हैसूर प्रवास करतास तर, नाही तर मधी खयच नाही. किंवा आम्ही किती शोधी होतो काय श्रावणी, काहीच मिळालं नाही.
हो काहीच नाही.
आणि आता आपण सगळं जो पूर्ण टोलचो रस्तो ना तो पकडलो, कारण याच्यामध्ये आपलो दीड ते दोन तास वाचतात त्याच्यामुळे
आणि काय एवढं काय दीड तास तुम्ही प्रवास करून इलास ना तर तुमका एवढा मस्त नाश्ता एवढा मिळून जाता.
भारी. आणि किती तीनशे काय पंचेचाळीस काय चौऱ्याहत्तर बिल झाला, पण वर्थच भारी जबरदस्त.
तीनशे पंचेचाळीस
कशामध्ये पण असं या म्हणू शकत नाही की काय एका टेस्ट नव्हती, कसा पण दिला नाही, जबरदस्त होती, भारी वाटला, क्रिस्पी.
वडे होते ना ते एकदमच क्रंची होते वरचे,
तर चला आता हायवे लागलो मस्तपैकी, रेटूया आता.
क्रिस्पी क्रंची होते.
रेटूया म्हणजे गाडी पळूया. आमका चार वाजता दाखवता, पण आता आपण मध्ये परत जेवक वगैरे काय थांबला होता, पण मी एका सांगलाय आता जेवच्या बिवच्या भानगड पडू नको, आताच काय तो नाश्ता करून घ्यावा. आता अर्ध्या तासान परत भूक भूक करतील बघा.
बाबू
भूक भूक
बाबून तर काय नुसता
बाबू आकडे तगडी काही बघितच नव्हतो.
आधी वडे घेतले ते खाल्ले,
हा म्हणजे मारा ताव मारा.
नंतर काय ह्या नाही डोसो खालाय, त्याच्यानंतर उत्तप्पा खालाय,
उत्तप्पा आणला तो डोसो इला, डोसो एवढं आवडलं नाही त्याका.
हो.
वडो आणि उत्तप्पा भारी खाल्ला
पण तेका आवडलो नाही मित्रांनो, पण होतो मस्त.
नाही होतो चांगलो, पण कधी कधी त्याका वडो आवडता, कधी कधी त्याका डोसो आवडता, असा असता त्याचा.
कृष्ण हो डोसो आवडता, बदलत असतो त्याचा.
आत
मित्रांनो रस्ते काय आहेत ना, एक नंबर रस्ते आहेत, एक नंबर. आता आमका ना पुण्याची फॅमिली मिळालेली, मतलब एम एच असो नंबर बघून म्हटलं ते पण चाललेत बँगलोर का. तर आपल्याच पाहिजे ना मराठी माणसं बरीच जण फिराक येतात. आणि मित्रांनो तुमका एवढा सांगेन ना, कधीतरी ना तुम्ही हम्पीक भेट देवा. जर आपण हिंदू आहोत ना तर आपण हम्पीक भेट देणं खूपच गरजेचं आहे. काय श्रावणी, भारी वाटला हम्पी, फुल पैसा वसूल ट्रिप होती हम्पीची.
होय तर भारी म्हणजे एवढाच आम्ही फिरला असो पण हम्पी सारखी ट्रिप माका खंयचीच नाही वाटली.
आणि आम्ही किती किती फिरलो असतो, बरेच फिरत असतो आम्ही. महाबळेश्वर तर दोनदा गेला, दुसऱ्या वेळी तर फुल मूड ऑफ झालो आमचो. पहिल्या वेळी आमका बरा वाटला.
ठीक आहे, हनीमून बिनीमूनला जाणाऱ्या लोकांसाठी महाबळेश्वर
हो आमची ही कशी व्हॅलेंटाईनची वेळ होती, आम्ही <laughs> स्वतः स्वतःचा व्हॅलेंटाईन गिफ्ट दिलेला.
स्वतः स्वतः घेतलेली.
पण भारी मित्रांनो, जोक सपाट, एक नंबर हम्पी, एक नंबर. आणि आता आम्ही म्हैसूर का पण जातो, म्हैसूर पण दाखवूया तुमका कसा आता.
वाव ड्रेस पण भारी आहे. आता मी ते खूप शॉपिंग करणार,
मित्रांनो हय काहीतरी ना या खंयची तरी सिटी लागली काय समजत नाही, कारण ना इंग्लिश मध्ये काय लिहिलेलं नाही जास्त.
सगळं फर्स्ट स्टेशन मी शॉपिंग करून बाहेर काढणार. तर बाबू
ऐकतास ना हय नाही.
बाप्पा, वॉटरमेलन जास्तच होत.
अरे संकेत मिळात खूप भारी.
वॉटरमेलन खायचं नसतं प्रवासात.
It's a very dangerous for our body.
माहिती आहे मला
हयपणात आणि हयपणात काहीतरी
या साईडला आहे, या साईडला. अरे तिथे नाही, या या.
हे बघ, हे बघ श्रावणी, हय हय बघा, हय काहीतरी हा दाखव. हा हनुमान स्वारी साहेब.
केवढा तरी मोठा प्रचंड अशी हनुमान स्वारींची मूर्ती तुमका बघूक मिळाली बघा.
अगं वरती राम सर लक्ष्मण सर बसले.
हा
तर आम्ही एवढं मगासून प्रवास केला ना, जवळजवळ आता पन्नास किलोमीटर सुरू झाला ना सोडला, आमका नुसते सगळे माडाचे बागे आणि पोपळीचे बागेच दिसतात. म्हणजे प्रचंड प्रमाणात नारळ इकडे हा प्रचंड.
आणि आंब्याची बाग आहे.
आंबे थोडेसे जास्त नाही, पण पोपळी आणि माड खूप म्हणजे खूप मोठेच्या मोठे बागेच दिसतात आमका. हे बघा, तुम्ही पण बघू शकता, लांबच्या लांब नुसते माड पोपळी. इकडल्या माणसांचो माका वाटतं ह्यो एक उपजीविकेचा साधन हा. ते खूप खूप म्हणजे खूपच प्रमाणात दिसले आम्हाला. त्या प्रमाणात आपल्याकडे पण होता ना माड, आपण पण तसेच लावूक हवे. आपल्याजवळ पण खूप होतं, आपल्याकडे माडाचा पीक चांगला, तो आपण पण लावूक हवे जास्त प्रमाणात. आणि एवढे घन घन लावलं नाही ना माड, एकदम माडात माड माडात आपण असं अंतर तरी ठेवताना तसा ना एकदम चिकटून झालत पण मस्त त्यांचे. आता आपल्याला आयडिया येईल, आपण पण तसंच करूया, अंतर ठेवची गरज गरज नाही, चिकटूनच लाव.
चिकटून लावूया. हे जे तुमका लांब लांब दिसतात ना सगळे माडच्या माडच होता. हे बघा, जय जय नजर जाता ना, हे बघा हे सगळे माड आहेत. आणि अकडी ना ही मेन ही ना माडांची जी हा माड पोपळी वगैरे असा. यांचा काहीतरी कार्यक्रम हो,
बैलगाडी स्पर्धा, बैलगाडी स्पर्धा त्यांची.
वाजा बिजा बा, बैलगाडी स्पर्धा असतली असतली. होय होय, घेऊन जातात आपल्या गाडीवर.
हा काय म्हणताय?
अजून आमचे डेस्टिनेशन पंच्याण्णव किलोमीटर हा दाखवता आणि एक दीड तास दाखवता. आता बघूया
ए मस्त पैकी झालेलो तिथं त्या दिवशी ना. अं,
मित्रांनो, बँगलोर मैसूर एक्सप्रेस वे, एक्सप्रेस वेचा कारने शंभरच्या खाली राहूचा नाही आणि ट्रकांसाठी ऐंशीची लिमिट हा.
ठीक आहे.
आपण एकशे वीस आणि एकशे चाळीसच्या मध्ये आहोत.
झाडा चुकली का पाणी नाही वाटत.
आमका ना मॅपने खाली तरी मधना दाखवला ना श्रावणी, मधना यावचा लागला.
अरे उगाचे फळांसाठी दोनशे वीस रुपये पण गेले माझे.
<laughs>
खराब
फळा मेल्यान खराब
फळा पण बरोबर नाही खै ती मध्ये काय बऱ्याच जागेचं नाव पण आमका काय माहित नाही खै तर काय गेलं.
बाजार होता बाजार.
समजत नाही ना.
पण ह्यो काय रस्तो बघा, एक नंबर.
स्मूदी.
आता किती राहिला? पंचेचाळीस किलोमीटर राहिला. पंचेचाळीस किलोमीटर का एक किलोमीटर का एक मिनिट हा, म्हणजे एका मिनिटात आपण एक किलोमीटर कंप्लीट करतोय बघा.
शेती करतो. यांच्यात कोपऱ्यांतून पाणी, आपल्या पावसात असं कोपऱ्यांतून पाणी आहे यांच्याकडे.
पाणी आताच आपण
भात शेती करतो.
मम्मी कोकी असतले ना,
तर आता आपण डायरेक्ट जातला, आपण जर हॉटेल बुक केलं त्या हॉटेलवर जातला.
कोकी असतले ना.
आणि मी फोन करून विचारले, मग आता कसं आता तीन वाजत दिलेत ना, म्हटलं जेवणाचा काय जातं, म्हणता वरतीच टेरेस का रेस्टॉरंट पण असं, मग थंयनाच काहीतरी मागवता, तुमका दाखवता. आणि आजचो व्हिडिओ ह्यो आपण थंय संपवतला. तर बघूया आता कधी पोचताव काय ते, आता तुमका सगळं दाखवता.
जवळजवळ आपण घरापासून हजार किलोमीटर तरी इला असं.
आता मित्रांनो होय नऊशे साठ किलोमीटर आता लांब आहो आम्ही आमच्या घरापासून, नऊशे साठ किलोमीटर. आणि अजून आपण त्रेचाळीस किलोमीटर जाणार आहोत, म्हणजे प्रॉपर हजार किलोमीटर लांब होतो आपण घरापासून. एका घराची आठवण येत अशा रडतं आठवण काढून
हम्म हम्म हम्म.
एवढी आम्ही कधी फिरत नाही, चार दिवस दोन दिवस फिरता.
कॅमेरा बंद आहे.
चालू शूटिंग चालू. तर चला पुढे गेला दाखवतोय. त्याच्यानंतर टोल लागायचो नाही वाटतं, कारण सव्वीस किलोमीटरच राहिला.
काय
पप्पा कितवा टोल?
चौथा असणार वाटतं काहीतरी, चौथा.
सीएनजी आहे संगीत
कोणाच्या मागे लाव.
एसटीच्या मागायला चाललो तरी काय म्हणून त्यांना तकडे कसं गेलो
ते पण ते लवकर जात होते तिथे मला लावायचा.
आता आपण म्हैसूरमध्ये पोचलो आणि आपली आपला जो हॉटेल आता अगदी साडेतीन किलोमीटरवर असा, दहा मिनिटं दाखवता. बघूया आता आधी खायचा काय आता. पण हय गाडी हो कसे पण चालवत होता एकदम रफ. काय श्रावणी
बघितच ना.
बघितच नाही अगदी तगडी, त्याच्यामुळे आपणच बघू या, कारण आपण अगदी नवीन आहो. देऊळ बघायचं ते चांगलं. ठीक आहे, चर्च आहे वाटतं ते बघ, हे चर्च सर्कल मारून आपल्या काय जातो श्रावणी तगडी.
Exit the roundabout onto Bangalore Nilgiri Road.
ह्या ह्या वाटतं बस स्टँड वाटतं त्यांचा प्रायव्हेट.
गेलो गेलो अयो
हो काय चाललो फॉरेनरा. ते बघा ह्या हॉटेल आपला सीपॉईज. तर बघूया आता कसा, आता आतमध्ये गेल्यावरच समजात, बाहेर ना तरी बरा दिसता. काय श्रावणी आता आपण पोचलो आहे आणि सव्वा तीन होत आले आहेत आणि आता बघूया कोणती रूम कशी असणार आहे ते. स्वर काय बघतोय ते. आणि हा खाली वेटिंग एरिया बघू शकता तुम्ही. काय रे मोठं आहे ना? बस बस. तर इथे जरा फॉर्मॅलिटीज आपण कंप्लीट करूया आणि नंतर रूममध्ये जाऊया आणि नंतर तुम्हाला दाखवतो. ओके, ते बघा आता लिफ्ट आलेली आहे आपली. आता लिफ्टमध्ये जातोय आपण. आता बघणार आहोत आपण वरती गेल्यावर रूम कसा असेल ते.
काय सांगत होतो तो?
मध्ये <laughs> ते बेसमेंटमध्ये गेले, वरती जायचं आहे आपल्याला थर्ड फ्लोअरला. आपण आलो आहेत फ्लोअरला. आता रूम बघूया. बघून घ्या बाबू, नंतर मी तुला विचारणार रूम कुठे आहे आपला तो, समजलं का? नंतर तुला समजलं पाहिजे. नंबर काय बघ.
हा कळलं.
और संडे है तो आपका एक घंटा लाइटिंग रहता है.
आपण रूममध्ये एंटर करतोय. बाथरूम आहे, ओपन केला गेला इकडेच बाथरूम आहे आणि हा रूम आहे. बॅग वगैरे ठेवतात आणि इकडे काहीतरी मम्मीच्या आवडीचं काहीतरी दिसतंय.
काय
फाईव्ह स्टार हॉटेल आहे.
<laughs> Thank you.
Thank you. आम्ही करा म्हणजे बरं काय
होय, आपली आता आजची ही रूम असा आपल्याक आवडलो, श्रावणीक आवडलो तर हीच रूम आपण कंटिन्यू करतलो.
काय होय
बघूया श्रावणी कितपत आवडतं त्याच्यावर हा.
मला आवडला. हे बघा बाबा, तिथे जा, तिथे जा जरा.
आणि बाथरूम दाखवूया बाबू त्यांना. बेसिन हे आणि शॉवर. आणि बाबू जास्त मस्ती करू नये म्हणून हा बाबू त्यांना दाखवूया आपण.
एक सेकंड
चल हा बघा, आम्ही बघणार तुला आंघोळ करताना. तर दाराच्या मागे I think cupboard आहे वाटतं. बरं आलं कबर्ड आहे ते. आणि श्रावणी मला कॉफी करून देणार आहे नंतर.
बाबा, पहिले वॉशरूम करणार.
तिसरा दिवस ट्रिपचा, म्हैसूरमधला पहिला दिवस. अवतार बघा काय झालं होतो. रूममध्ये येला आता. ह्याच्यानंतर तुमका काय काय भोग मिळतं आता सगळं आता म्हैसूरमधला भोग मिळतला. जेवची वाट बघता, ऑर्डर दिला.
भूक लागली.
आमचं रूम.
हवं ते मत असते ते
मी सांगितलंय का मम्मी सांगितलं? मम्मी बोलली हो. मस्तपैकी सूप इलेला असा. हो आमचो फ्राईड राईस. आणि श्रावणीन काय आणि मागवलेलं आहे? हे काय मागवलेलं? हा हे बघ काय ते काय मागवलेलं असं ते
त्यांना
काय ते नाव विसरलो मी. कसं आहे?
हम्म कॉर्नचे मस्त.
चला जेवून घेऊया. यांचे खेळ बघा काय चालले, कॉफी बनवूचे.
कॉफी कॉफी घेऊया आपण.
तर ते कॅटल पण बदलून घेतले नाही.
ती चालत नव्हती म्हणून.
बाजू राहा, कॅटल पासून लांब राहा. <laughs>
भागो.
डेंजरस कॅटल आहे, डेंजरस कॅटल.
चला चला तयारी करा, फिराक जाऊचा.
संध्याकाळी.
आज संध्याकाळी आता किती एक तासाने निघणार आपण.
ते उरले तर घेऊन जाऊया घरात.
<laughs>
हा, गपचूप जाऊया.
बघला ऐकताच ना मित्रांनो. <laughs>
ते घेऊनच जाऊया. दूध नसलं.
हे काय दूध पावडर
फाईव्ह स्टारचा हॉटेल पकडला, फाईव्ह स्टार खावचं काम नाही हा.
कशी बनवता बघूया. हा फक्त खुर्ची नाही हा.
ते खुर्ची का ठीक आहे, आम्ही पेटभर बसा.
होय.
आता आमका अडवल्यानी अडे पोलीस
<laughs> मी काल कालपासून खुश होतोय की अरे एवढं कर्नाटक फिरले कोणी अडवलं नाही.
पण आज ते केलं.
तर मित्रांनो आता हम्पी ते म्हैसूर ह्यो प्रवास तुमका कसो वाटलो हे नक्की सांगा. खयच्या खयच्या रस्त्याने येवचा आपण तुमका सांगितले, मधनं आपल्या एक आतना येवचा लागला. पण हे जे आता तुमका फोटो दिसतात हे आपण व्हिडिओ ऑलरेडी टाकलेले आहेत आणि एपिसोड वाईज टाकितलेले आहेत आणि एक सो एक व्हिडिओ, प्रत्येक व्हिडिओ एवढं भारी आहे ना मित्रांनो, तुमका त्याच्यात सगळी इन्फॉर्मेशन मिळतली. तुम्ही जर असो प्रवास करतास, हम्पीत जातास, म्हैसूरका जातास किंवा खंय जातास तर तुमका सगळी माहिती मिळतली आणि एक नंबर व्हिडिओ झालेले आहेत. त्याच्यामुळे तुम्ही ते पण तुम्ही बघा. ह्याची त्याची लिंक सगळ्या व्हिडिओंची डिस्क्रिप्शनमध्ये मिळतली.